स्वातंत्र्याची 75 आपण साजरी केली, मात्र अजूनही मूलभूत गरजांसाठी खेडोपाड्यांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये लोकांना पायपीट करावी लागते. पाण्यासारख्या मूलभूत प्रश्न सुद्धा अजून सुटलेला नाहीये. igatpuri आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये आदिवासी भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. पाण्याचे दुर्भिक्ष असल्याने महिलांना 2 ते 3 किलोमीटर अंतरावर जाऊन डोक्यावर हंड्याने पाणी आणावं लागतंय. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की या महिला अवघ्या हंडाभर पाण्यासाठी जीवाचं रान करतायत. सरकारनं jaljeevan mission सारख्या योजना सुरू केल्या आहेत, मात्र या योजना केवळ कागदावरच मर्यादित राहिलेल्या आहेत का, असा संतप्त सवाल यावेळेस नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. नाशिकमधलं भीषण वास्तव आम्ही तुमच्यासमोर मांडतोय. घोटभर पाण्यासाठी या स्त्रियांना, महिलांना वणवण करावी लागते. वृद्ध महिलांसह अगदी चिमुकले सुद्धा हंडाभर पाणी या खडतर रस्त्यावरनं त्यांच्या घरापर्यंत घेऊन जातानाची दृश्य आपण पाहतोय. दरम्यान हे पाणी सुद्धा त्यांना विहिरीतून काढावं लागतंय. हर घर जल योजना, jaljeevan मिशन योजना अशा असंख्य योजना केवळ कागदावरच मर्यादित असल्याचं भीषण वास्तव या निमित्तानं समोर येत आहे. तर अमरावती जिल्ह्यात सुद्धा पाण्यासाठी 70 गावं तहानलेली आहेत. वाढत्या तापमानामुळे जलस्रोत कोरडी पडलेली आहेत. पाणी पुरवठ्याच्या जिल्ह्यातल्या योजना कुचकामी ठरतायत. मेळघाटामध्ये पाणी टंचाईची तीव्रता अधिक आहे. अवघ्या हंडाभर पाण्यासाठी महिलांना धावपळ करावी लागते. शासनाकडनं 12 टँकर आणि 44 खासगी विहिरींचं अधिग्रहण तर करण्यात आलेलं आहे, मात्र ही पायपीट काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. तर जालना जिल्ह्यात सुद्धा पाणी टंचाईच्या तीव्र झळा बसतात. 64 प्रकल्पांपैकी 3 प्रकल्प कोरडे खाट पडले असून 24 प्रकल्पांमध्ये मृत पाणीसाठा आहे. इतर प्रकल्पांमध्ये केवळ 19% उपयुक्त पाणीसाठा आहे आणि यामुळे जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये तीव्र पाणी टंचाईच्या झळा नागरिकांना बसतायत. उन्हाची तीव्रता वाढल्याने प्रकल्पांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं घट होतीये. आणि आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये तापमानाचा पारा पुन्हा एकदा वाढलेला आहे. नाशिकमध्ये तापमानाचा पारा 40 वर गेलेला आहे. नाशिकमध्ये 22 एप्रिलपर्यंत उष्णतेची लाट कायम राहणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली असून पुढील काही दिवस जिल्ह्यातील तापमान साधारण 2 अंशांनी वाढ होण्याची शक्यता आहे. उष्णतेच्या लाटेमुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर दुपारच्या वेळी कडक उन्हामध्ये गरज नसेल तर घराबाहेर न पडण्याचं देखील आरोग्य विभागाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. यानंतर पाहूयात 100 बातम्या झटपट. तेलंगणातल्या नलगोंडामध्ये जवानांनी जय जवान जय किसान हे ब्रीद सिद्ध केलेले आहे. ड्युटीवरनं परतत असताना शेतकऱ्यांचं पीक पावसात भिजताना दिसलं. जवानांनी तातडीनं हे पीक ताडपत्रीनं झाकलं आणि अचानक आलेल्या पावसापासून पीक वाचवलेलं आहे.
राज्य शासनाने तालुकानिहाय बाजार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे कोल्हापूर आणि गडहिंग्लज या दोन्ही बड्या बाजारामध्ये मक्तेदारीला धक्का बसलेला आहे. बाजार समिती नसलेल्या 8 तालुक्यांमध्ये त्या नव्याने स्थापन होणार असून या तालुक्यांमध्ये बाजार समितीचं राजकारण आणि अर्थकारण तेजीत येणार आहे. सांगलीमधील मिरज बाजारपेठेमध्ये आंब्याची आवक वाढलेली आहे, त्यामुळे त्याचे दर ग्राहकांच्या खिशाला परवडणारे आहेत. अक्षय तृतीया जवळ आल्याने कोकणासह कर्नाटकमधून सुद्धा सर्वाधिक आंबे विक्रीला येत आहेत. शक्तीपीठ महामार्गाच्या सीमांकनासाठी शेतकऱ्यांचा विरोध अजूनही ठाम आहे. गावशिवारामध्ये कुठल्याही प्रकारचं सीमांकन अथवा मोजणी करू देणार नाही असा पवित्रा स्थानिकांनी घेतलाय. यावेळेस महसूल कर्मचारी शेतकऱ्यांचा रोष पाहून माघारी फिरलेत. चेंबूर अमरमहल जंक्शनजवळ मेट्रोचं काम चालू असताना पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी हजारो लिटर पाणी वाया गेल्याने पाण्याची लाईन बंद करण्यात आलेली. तसेच दुरुस्तीचं काम लवकरात लवकर करण्याची मागणी स्थानिकांनी केलेली आहे. नाशिकच्या काठे गल्लीतील रस्ता अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. 4 दिवसांनंतर पोलिसांनी रस्त्यावरील बॅरिगेट्स हटवले. मात्र सातपीर दर्गा परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त अद्याप कायम आहे. पुण्यामध्ये चक्क वाहतूक पोलिसांनीच एका दारुड्यानं कॉलर धरलेली आहे. पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी वाहतूक पोलिसांकडून नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात येते आणि याच कारवाई दरम्यान ही घटना घडली. पुणे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे.
पराग लवणी जी कहाँ है? पराग जी है क्या?
सर, ज्या पद्धतीने पालिकेने कारवाई केली, लोकांचं म्हणणं होतं की आम्हाला ते मूर्ती आहे ते तरी काढू द्या, पालिकेने
जे काय झालं ते
पालिकेवर सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे.
पराग लवणी जी है क्या? अरे भैया, आपको बोलना है क्या?
ज्या पद्धतीने पालिकेने कारवाई केली आहे, मंदिरातील मूर्ती देखील
जे काही झाला ते पूर्ण चुकीचे आहे. ज्यावेळी कोर्टमध्ये फायनल हिअरिंग होती ते ज्या क्षणी त्याने कळला की स्टे ऑर्डर आला आहे, त्या क्षणी त्या वार्ड अधिकारीने वार्डचे अधिकाऱ्याने एकत्र होऊन संगनमत करून ते मंदिर पाडला. 35 वर्ष जुना मंदिर होता, प्रायव्हेट प्रॉपर्टी पर होता, कोणत्याही सार्वजनिक स्थानवर रोडवर अडथळा न होता आणि त्याने माहीत होती की कोर्टमध्ये फायनल हिअरिंग आहे, तरी पण त्याने कोणाचे सांगण्यावर केला ते त्याने माहीत आहे. जोपर्यंत हा मंदिर तिथे पूर्ण स्थापित होत नाही तोपर्यंत अहिंसक समाजाचा आंदोलन सुरू राहील.
त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? तुमचं सरकार असताना कारवाई होते, लोकप्रतिनिधी तुमचे आहेत, त्यांनी कोणती हस्तक्षेप या तोडक कारवाईमध्ये केलेली नाही असं देखील लोकांचं म्हणणं आहे.
नको, तुरंत पराग अळवणीजीने मी ज्या क्षणी आम्हाला कळला आम्ही ऍक्टिव्ह झाला, पण त्याने 10 मिनिटात बुलडोजर टाकून ते पूर्ण मंदिर तोडून टाकला. असा कधीही होत नाही, मुघलशाहीमध्ये पण झाला नाही. त्या अधिकारीवर कारवाई झाली पाहिजे आणि मंदिर तिथे पुनर्स्थापित केला पाहिजे.
तर जैन समाजाच्या मोर्चातून आपण पाहिलं मंत्री मंगलप्रभात लोढा बोलत होते. यानंतर पाहूया 100 बातम्या झटपट. भारतीय हवामान विभागानं केलेल्या नव्या संशोधनामध्ये एल निनोच्या स्थितीमुळे यावर्षी दक्षिण भारतामध्ये अधिक उष्णतेच्या लाटांचा सामना करावा लागेल असा अंदाज व्यक्त होतोय. एल निनोचे प्रभाव आणि स्थानिक वातावरणीय बदलांमुळे उष्णतेच्या लाटांचं प्रमाण वाढणार आहे. मुंबईमध्ये काही दिवसांपासून उष्णतेची लाटसदृश्य स्थिती आहे. यावेळेस मुंबईसह किनारपट्टीवर 33 ते 35 अंशांपर्यंत तापमान असून दमट वातावरणामुळे अंगाची काहिली होतीये. मुंबईमधील तापमानामध्ये सातत्यानं वाढ होत असल्याने मुंबईकर घामांच्या धारांनी हैराण झालेत. घामामुळे नागरिकांना त्वचाविकाराचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे त्वचाविकारांच्या रुग्णांच्या संख्येमध्ये 30% वाढ झालेली आहे. वाढत्या तापमानामुळे सनबर्न होण्याचं प्रमाणही वाढल्याची माहिती ज्येष्ठ त्वचाविकार तज्ज्ञांनी दिलेली आहे. हवामान विभागानं शनिवारी पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट वातावरणाचा इशारा दिला. पुढील 5 दिवस राज्याच्या बहुतेक भागामध्ये तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसनं वाढ होण्याचा अंदाज आहे. नाशिकमध्ये तापमानाचा पारा पुन्हा एकदा वाढलेला आहे. नाशिकमध्ये तापमानाचा पारा पुन्हा 40 पार गेलेला आहे. नाशिकमध्ये 22 एप्रिलपर्यंत उष्णतेची लाट कायम राहणार असण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. तर उष्णतेच्या लाटेमुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
विदर्भातील काही ठिकाणी पारा पुन्हा वर जाऊन उष्णतेची लाट सदृश्य स्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान शुक्रवारी अकोल्यामध्ये सर्वाधिक 44.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. यंदा जून ते सप्टेंबरमध्ये 18 दिवस भरतीचे आहेत आणि सर्वात उंच लाटा 26 जूनला उसळणार आहेत. 4.75 मीटरच्या लाटा उसळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे.
सोबत या ठिकाणी डिफेन्स क्लस्टर करता येईल का अशा प्रकारचा एक विचार त्यांनी मांडलेला आहे. निश्चितपणे आम्ही तो पडताळून पाहतो आणि तो शक्य असेल तर आम्ही जरूर करू.
हिंदी भाषा लादू नका, सक्ती करू नका असं अनेक साहित्यिक म्हणतायत.
याच्यावर मी परवाच बोललेलो आहे, मी त्याच्या संदर्भात पहिलेच बोललेलो आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही कंपल्सरी आहे, सर्वांना मराठी भाषा अनिवार्य आहे, मराठी भाषा शिकलीच पाहिजे. त्याच्यासोबत दुसरी कुठली भाषा शिकायची असेल तर ती भाषा शिकता येते. आणि मला कधी कधी आश्चर्य वाटतं की हिंदीला विरोध आणि इंग्रजीला का नाही? इंग्रजीला पालख्या आणि हिंदीला विरोध, हे कुठला विचार आहे? त्यामुळे हा मराठीला जर कोणी विरोध केला तर आम्ही सहन करणार नाही.
Sir, sir, Hindi में, sir, sir, Hindi में, sir, sir, Hindi में.
अरे बाप रे, हिंदी में.
आपण पाहिलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. नाशिकच्या विषयासंदर्भात सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. जाणीवपूर्वक दंगल घडवण्यात आली, यासह हिंदी भाषा सक्तीची करण्यात आलेली, त्यावरही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता पाहूयात बातम्या वेगवान स्वरूपात. पुण्यातल्या विलेपार्लेमध्ये जैन मंदिरावर महापालिकेने तोडक कारवाई केली. त्याविरोधात जैन समाज आक्रमक झालाय. 35 वर्ष जुनं पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर पाडण्याच्या नोटीसला जैन समाजानं मुंबई हायकोर्टात आव्हान दिलेलं. गुरुवारी सुनावणी होण्याआधीच हे मंदिर पाडण्यात आलेलं आहे. परभणीमध्ये बच्चू कडू आज माळसोमा गावाला भेट देऊन निषेध आंदोलन करणार आहेत. इथल्या सचिन जाधव नावाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्यानंतर त्याच्या पत्नीनं सुद्धा जीवन संपवलं होतं. त्यावरून बच्चू कडू यांनी सरकारवर निशाणा साधलाय. धाराशिवच्या कसबे तळवडा गावामध्ये गोठा पेटल्याने शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी आता नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यानं केलेली आहे. मांजरांच्या 5 पिलांचा आगीमध्ये होरपळून मृत्यू झालाय. पुण्यावरनं यवतमाळकडे चंद्रपूरकडे जाणाऱ्या DNR ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला. यवतमाळच्या इचोरी घाटामध्ये नाल्यामध्ये ट्रॅव्हल्स उलटून अपघात झाला. अपघातामध्ये 8 ते 10 जण जखमी झालेत. चालक दारूच्या नशेत असल्याने अपघात झालाय.
रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू घरच्या मैदानावर पराभवाची मालिका त्यांची सुरूच आहे. सलग तिसऱ्या सामन्यामध्ये कायम राहिलेली आहे. पंजाब किंग्सच्या गोलंदाजींनी सुरेख कामगिरी करताना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला चिन्नस्वामी स्टेडियमवर पराभूत केलं. पावसाच्या व्यत्ययामुळे 14-14 षटकांमध्ये लढत झालेली आहे. दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात टायटन्स यांच्यामध्ये लढत होणार असून गुणतालिकेमध्ये अव्वल स्थान पटकवण्यासाठी दोन्ही संघ एकमेकांशी भिडणार आहेत. यंदाच्या IPL मोसमामध्ये दिल्ली कॅपिटल्सच्या झंझावाताने मुंबई वगळता इतर सर्व संघांना पराभवाचं पाणी पाजलेलं आहे. पराभवाच्या गर्तेत अडकलेल्या राजस्थान रॉयल्ससाठी आणखीन एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. राजस्थानचा कर्णधार संजू सॅमसनना दिल्लीविरुद्धच्या सामन्यामध्ये दुखापत झाल्याने तो आगामी सामन्यांमध्ये खेळण्याबाबत साशंकता आहे. राजस्थानचा पाय त्यामुळे आणखीनच खोलात गेलाय. मुंबई इंडियन्सचे मालक नीता अंबानी आणि सनरायझर्स संघाचा खेळाडू ईशान किशन यांचा एक एकत्रित फोटो आता चर्चेचा विषय बनलेला आहे. ईशान आधी मुंबईकडनंच सलामीचा खेळाडू होता, मात्र गेल्या लिलावामध्ये त्याला मुंबईनं रिलीज केलेलं. ईशानला टीममधून जरी काढलं असलं तरीही त्याचा नीता अंबानींच्या मनामध्ये जागा असल्याचं पाहायला मिळतंय. राजस्थान रॉयल्स संघाला मागील 3 लढतींमध्ये पराभवाचा सामना करावा लागला. आता IPL साखळी फेरीच्या लढतीमध्ये आज त्यांच्यासमोर लखनौ सुपर जायंट्स संघाचं आव्हान असणार आहे. याप्रसंगी राजस्थानचा संघ सलग चौथा पराभव टाळण्यासाठी मैदानात उतरेल, तर लखनौचा संघ पाचव्या विजयाचा गवसणी घालण्यासाठी सज्ज झालेला आहे. सलग सुट्यांमुळे शिर्डी साई भक्तांची अलोट गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. सुट्यांच्या काळामध्ये धार्मिक पर्यटनाला अनेक जण महत्त्व देतात. शुक्रवारी गुड फ्रायडेची सुट्टी आणि त्यालाच जोडून शनिवार रविवारची सुट्टी आल्यामुळे साई भक्तांची मांदियाळी शिर्डीत पाहायला मिळाली. आणि आता पाहूयात एक व्हायरल सत्य रिपोर्ट. एसीचा वापर तुम्ही सुद्धा सतत करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण एसी तुम्हाला आजारी पाडतोय. होय, हे खरं असल्याचा दावा करण्यात आलाय आणि हा व्हिडिओ आणि मेसेज व्हायरल होत असल्याने आम्ही याची पडताळणी केली आणि यावेळेस नक्की काय सत्य समोर आलंय पाहूयात.
गर्मी काफ़ी बढ़ रही है, ऐसे में लोग कार से लेकर घर, ऑफिस, हर जगह एसी में रहना पसंद करते हैं। बट क्या आप लोग जानते हैं ज़्यादा एसी में रहने के भी साइड इफ़ेक्ट्स होते हैं?
एसी बिघडवतंय तुमचं आरोग्य.
एसीची गारेगार हवा पाडेल आजारी. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमच्या घरात ऑफिसमध्ये एसी असेल तर वेळीच सावध व्हा, कारण तुम्हाला एसीची गारेगार हवा आजारी पाडू शकते. हे आम्ही का म्हणतोय हेच आता आम्ही सांगणार आहोत, कारण सतत एसीचा वापर केल्यामुळे अनेक गंभीर आजार होतात असा दावा करण्यात आलाय. हा मेसेज व्हायरल होत असून त्यामुळं अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. याची सत्यता जाणून घेण्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. एसीचा तुम्ही जास्त वापर करत असाल तर त्वचा, केस, नाक आणि घशात कोरडेपणा वाढू शकतो. यामुळे नाक, तोंड, फुफ्फुस आणि आतड्यांचे गंभीर आजार होऊ शकतात. हा मेसेज व्हायरल होत असून हा दावा गंभीर आहे, कारण आता बऱ्याच लोकांच्या घरी एसी आहे आणि गरमी वाढत असल्यामुळं एसीचा वापर आणखीनच केला जातोय. ऑफिस, दुकान, मॉल्स, गाडी, विमान, रेल्वे हल्ली सगळीकडेच एसीचा वापर केला जातो. त्यामुळे या दाव्याची सत्यता सांगणं अत्यंत गरजेचं आहे, कारण एसी शिवाय हल्ली मुलंही राहत नाहीत, चिडचिडेपणा करतात. त्यामुळे या दाव्यात तथ्य आहे का याची पडताळणी करण्यासाठी आमच्या टीमनं तज्ज्ञांचा सल्ला घेतला.
ज्यांना इम्युनो कॉम्प्रोमाइज स्टेट आहे, ज्यांची इम्युनिटी कमी आहे, अशा लोकांमध्ये जे रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन आहे त्याची शक्यता जास्त आहे. Skin diseases, irritation of the skin, dehydration, त्याच्यानंतर एसीमध्ये जास्त कालावधीसाठी बसल्यास ते अडॉप्टेशन जे आहे बाहेरच्या एन्व्हायरमेंटशी ते अडॉप्ट करण्याची पण जी कॅपॅसिटी आहे बॉडीची ती कमी होते आणि त्यामुळे रिपीटेड रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे.
त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. एसी हा आर्टिफिशियल वेटिंग असल्यामुळं शरीरावर दुष्परिणाम होतात. दिवसातून 10 ते 12 तास एसीत राहिल्यास गंभीर परिणाम होतात. थोड्या वेळासाठी एसी लावल्यास फरक पडत नाही. सतत एसीत राहिल्यास त्वचेचे आजार आणि श्वसनाचे त्रास होतात. एसी गरजेचाच असल्यास थोडा वेळ खुल्या हवेत जावं. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, त्याचबरोबर 5 वर्षांपेक्षा कमी वयाची मुलं आणि 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना सतत एसीत राहिल्यास लवकर त्रास होऊ शकतो. त्यामुळे एसीचा वापर कमी प्रमाणातच करा. आमच्या पडताळणीत एसीमुळे आजार वाढत असल्याचा दावा सत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.